हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. चौथ्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवंतांचा साक्षात्कार स्थूल भौतिक इंद्रियांद्वारे होऊ शकत नाही. तर स्थूल भौतिक इंद्रिय, तर स्थूल भौतिक इंद्रिय म्हणजे आपली ही जी ज्ञानेंद्रिय आहेत, त्याने आपण काय करतो, या जगताकडे बघतो, डोळ्यांनी बघतो, कानानी ऐकतो. तर या जगतातल्या वस्तूंचा, व्यक्तींचा आपण अनुभव घेत असतो. त्या सगळ्या वस्तू सगळे काय आहे, भौतिक गोष्टी आहेत. पण भगवंत कसे आहेत? भगवंत दिव्य आहेत, आध्यात्मिक आहेत. आणि म्हणून भगवंतांचा साक्षात्कार आपण या भौतिक इंद्रियांनी करू शकत नाही. पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत, असे सांगितले आहे की अतः श्रीकृष्ण नामादि न भवेत ग्राह्यम इंद्रिये सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयमेव स्फुरद्यतः. स्थूल भौतिक इंद्रियांद्वारे भगवान श्रीकृष्णांचे नाम, गुण, लीला इत्यादी जाणणे शक्य नाही. योग्य मार्गदर्शनाखाली जो विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न झाला आहे त्यालाच केवळ भगवंत प्रकट होतात. भक्ती रसामृत सिंधू 1.2.234. तर हा जो श्लोक आहे याचे शब्द जाणून घेऊया आपण. अतः म्हणून, श्रीकृष्ण नाम आदी, भगवंतांचं नाम आणि आदी म्हणजे नाम, रूप, गुण, लीला हे सगळं आहे ते न भवेत ग्राह्यम इंद्रिये, तर भौतिक इंद्रियांद्वारे आपण हे सगळं जाणू शकत नाही. तर पुढे म्हटलं आहे सेवोन्मुखे ही जिव्हादौ, तर जेव्हा असा व्यक्ती योग्य मार्गदर्शन प्राप्त करतो, भाषांतरात प्रभुपादांनी लिहिलंय बघा, योग्य मार्गदर्शनाखाली जो विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न झाला आहे. तर योग्य मार्गदर्शन म्हणजे काय, अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून मार्गदर्शन जेव्हा व्यक्ती घेतो आणि सेवोन्मुखे सेवा करायला लागतो, जिव्हादौ म्हणजे जिव्हा आदी, जीभ या इंद्रियापासून सुरुवात करतो आणि जीभ आणि इतर इंद्रियांपासून तो भगवंतांची सेवा करतो. जसं जिभेने तो हरिनाम घेतो, जिभेने कृष्ण प्रसाद खातो, अशा रीतीने.
तर वैष्णव आचार्य समजवतात की असा व्यक्ती जेव्हा भगवंतांची भक्ती करतो तेव्हा त्यालाच केवळ भगवंत प्रकट होतात, स्वयमेव स्फुरद्यतः. तर असा जेव्हा व्यक्ती पूर्ण विशुद्ध भक्तीमध्ये मग्न होतो तेव्हा स्वतःहून भगवंत त्याच्यासमोर प्रकट होतात. तर आपण आपल्या तोंडातून बाहेर काय येत आहे म्हणजे बोलणं, आणि आपल्या तोंडामध्ये काय जात आहे कृष्णप्रसाद, तर ह्याची नेहमी व्यक्तीने काळजी घेतली पाहिजे असं वैष्णव आचार्य समजवतात. जर आपल्या मुखाने आपण अपराध करणारी वाक्य बोलायला लागलो आणि दुसरं आपल्या जिभेने आपण बाहेरचं अन्न म्हणजे भगवंतांना नैवेद्य न दाखवलेलं असं अन्न खायला लागलो तर काय होतं, चेतना दूषित होते. तर अशी दूषित चेतना असलेला व्यक्ती आहे तो विशुद्ध भक्ती करत नाही. विशुद्ध भक्ती म्हणजे कोण करतो, जो योग्य मार्गदर्शनाखाली अधिकृत गुरु शिष्य परंपरेखाली भक्तांच्या मार्गदर्शनात भक्तिमय सेवेत मग्न असतो आणि केवळ तो काय करतो, नैवेद्य जे भगवंतांना दाखवलाय आणि प्रसाद मिळतो तेच खातो आणि मुखाने हरिनाम घेतो, भगवंतांबद्दल बोलतो, कोणाचाही अपराध अपमान करत नाही. तर श्रील प्रभुपाद प्रवचनामध्ये समजवतात की भगवंत दिव्य आहेत आणि भगवंतांना आपण आपल्या बुद्धीने समजू शकत नाही, जाणू शकत नाही. जर आपण बुद्धीने भगवंतांना जाणू शकत असतो तर हे जे सगळे बुद्धिमान शास्त्रज्ञ आहेत त्यांनी सहजपणे भगवंतांना जाणलं असतं. तर भगवंतांची सेवा केल्यामुळे आणि भगवंतांच्या सेवेत आपल्या इंद्रियांना संलग्न केल्यामुळेच आपण भगवंतांना जाणू शकतो. जसं आपण 10.10 आणि 10.11 मध्ये वाचतो, तर मी ते श्लोक वाचते आहे 10.10 आणि 11. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, कशाबद्दल चर्चा आहे ती, ही चतुश्लोकी भगवद्गीता आहे. 10.8 पासून 11 पर्यंतचे श्लोक आहेत. तर 9व्या श्लोकात भगवंत म्हणत आहेत, हे जे शुद्ध भक्त आहेत त्यांचं चित्त आहे ते माझ्यात नेहमी वास करत असतं. ते सगळे भक्त आहेत ते माझी सेवा करत असतात, एकमेकांमध्ये माझ्याबद्दलच ते चर्चा करतात आणि संतोष आणि आनंद प्राप्त करतात. तर असे भक्त आहेत त्यांबद्दल 10.10 मध्ये भगवंत म्हणतात, जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोचतील. आणि 10.11 मध्ये भगवंत म्हणतात, त्यांच्यावर विशेष अनुग्रह कृपा करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. तर अशा प्रकारे भक्त जेव्हा भक्ती करतो आहे दृढपणे, तेव्हा भगवंतच त्याला बुद्धी देतात. आणि जसं आपण इथे शेवटी वाचलं की त्यालाच केवळ भगवंत प्रकट होतात. पुढे वाचते आहे, ब्रह्मसंहितेत 5.38 मध्ये सांगण्यात आले आहे की प्रेमांजनच्छुरित भक्ती विलोचनेन संत सदैव हृदयेषु विलोकयन्ति. तर हा श्लोक ब्रह्मसंहितेतला आहे आणि ह्याच्या पुढचे शब्द आहेत यम श्याम सुंदरम अचिंत्य गुणस्वरूपम गोविंदमादिपुरुषम तम अहं भजामी. पुढे वाचते आहे, जर मनुष्याने भगवान श्री गोविंदांच्या ठाई ठिकाणी प्रेमभाव विकसित केला तर तो श्री गोविंदांना आपल्या अंतर्यामी तसेच आपल्या बाहेर सर्वत्र पाहू शकतो. म्हणून सामान्य जनांना भगवंत दृश्य होत नाहीत. तर भगवंतांचं रूप कसं आहे? यम श्याम सुंदर अचिंत्य गुणस्वरूप. तर अचिंत्य असं गुण, अचिंत्य असं भगवंतांचं रूप आहे. अचिंत्य म्हणजे आपल्या कल्पनेच्या पलीकडचं रूप आहे. आणि भगवंतांचा अनुभव कधी होऊ शकतो? जेव्हा व्यक्ती प्रेमांजन छुरित भक्ती विलोचनेन, प्रेमाने भगवंतांची सेवा करतो. तर प्रेमांजन छुरित म्हणजे काय आहे? भगवंतांच्या वरचं जे भक्तिमय प्रेम आहे, म्हणजे हा जो व्यक्ती आहे तो प्रेमाचं अंजन लावलेल्या भक्तीच्या डोळ्यांनी भगवंतांना बघतो. आणि असे हे जे संत आहेत, जे भक्त मंडळी आहेत, ते सदैव हृदयेषु विलोकयंती. तर असे महान भक्त आहेत, शुद्ध भक्त आहेत, ते सदैव भगवंतांना आपल्या हृदयात पाहतात. असं हे जे भगवंतांचं सुंदर श्याम सुंदर रूप आहे, <clears throat> ते रूप हे भक्त आहेत ते कायम आपल्या हृदयात पाहतात. तर इथे म्हणून म्हटलंय की जर मनुष्याने भगवान श्री गोविंदांच्या ठाई प्रेमभाव विकसित केला तर तो श्री गोविंदांना आपल्या अंतर्यामी म्हणजे आत तसेच आपल्या बाहेर सर्वत्र पाहू शकतो. तर असा जेव्हा भक्तामध्ये भक्तिभाव येतो आहे, तो भगवंतांची सेवा करतो आहे, श्रवणम कीर्तनम पण नियमितपणे करतो आहे, नाम जप करतो आहे, तर त्याचं हृदय शुद्ध होत जातं, भगवंतांप्रती प्रेमभाव वाढायला लागतो.
तर हे झालं सगळं शुद्ध भक्ताबद्दल. पण शेवटी इथे प्रभुपाद म्हणतात, म्हणून सामान्य जनांना भगवंत दृश्य होत नाहीत, मात्र जे भगवंतांची भक्ती करत नाहीयेत त्यांना मात्र भगवंत दृश्य होत नाहीत. तर याविषयी थोडंसं आपण जाणून घेऊया. जसं 5000 वर्षांपूर्वी द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण अवतरित झाले होते आणि त्यांनी अनेक साऱ्या लीला अनेक वर्ष केल्या. तर त्यावेळी तर भगवंत सगळ्यांनाच दिसत होते ना. मग कुणी म्हणेल की इथे का म्हटलंय असं की सामान्य जनांना भगवंत दृश्य होत नाहीत, केवळ ह्या महान भक्तांनाच भगवंत दिसतायत? तर याचं उत्तर वैष्णवाचार्य देतात की भगवान श्रीकृष्णांकडे एखादा भक्त बघतो आणि भगवान श्रीकृष्णांकडे एखादा अभक्त बघतो यामध्ये फरक आहे. जसं पांडव, विदुर, कुंती महाराणी, द्रौपदी देवी हे भगवान श्रीकृष्णांकडे बघायचे, हे भक्तांनी बघणं असायचं. मात्र जे दुर्योधन, शिशुपाल, कंस, जरासंध, दंतवक्र, इतर असुर हे जेव्हा भगवान श्रीकृष्णांकडे बघतात तर ते कसं आहे, वेगळं आहे. ते भगवंतांना शत्रू रूपात बघतात. भक्त भगवंतांकडे प्रेमाने बघतात आणि त्यामुळे भगवंतांचं दर्शन घेऊन भक्ताला खूप सुख प्राप्त होतं. मात्र जेव्हा एखादा व्यक्ती भगवंतांना शत्रू म्हणून बघतो आहे, शत्रू मानतो आहे, तेव्हा तो जेव्हा भगवान श्रीकृष्णांकडे बघतोय तर त्याला द्वेषच वाटतो. म्हणजे साक्षात भगवंत जरी समोर होते तरीही भगवंतांचा जो अनुभव आहे, भगवंतांची जी कृपा आहे, भगवंतांचं जे प्रेम आहे, ते आसुरी वृत्तीचे लोक आहेत ते त्याचा अनुभव घेऊ शकत नाहीत. म्हणून श्रील प्रभुपाद इथे म्हणत आहेत की सामान्य जनांना भगवंत दृश्य होत नाहीत, भगवंत केवळ भक्तीद्वारेच प्राप्त होतात. भगवंत जसा प्रभुपादांनी इथे श्लोक दिलाय, सेवोन्मुखी जिव्हादो स्वयमेव स्फुरद्दत्या. व्यक्ती जेव्हा भगवंतांची सेवा करतो, भगवंतांच्या सेवेत आपल्या सगळ्या इंद्रियांना लावतो आणि शुद्ध होतो आणि तेव्हाच भगवंत स्वयमेव स्वतःच त्याच्या समोर प्रकट होतात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.